हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. काल एका मुलाचा एक प्रश्न आहे, तो खूप महत्त्वाचा असं वाटते मला, म्हणून मला वाटलं घेऊया. हा बरेच मुलांचा प्रश्न असू शकेल आणि आईवडिलांची पण हे जबाबदारी आहे, त्यामुळे आधी प्रश्न ऐकूया. कालचेची व्हिडिओचा प्रश्न आहे, व्हिडिओ खाली आलेला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही पण वाचू शकता. I gave my NEET exam, that is medical entrance test for M B B S, by taking a drop after twelfth and improved by a rank of ninety thousand compared to previous year. I am missing by twenty-five thousand rank to get a seat this year. I am getting the best dental college of my state, but mentally acceptance is not there. I am depressed and uh, traumatized. My parents are supporting me to try one more time and I am I may succeed to get a seat next year. But seeing the huge syllabus, I am afraid. Please guide me, Aji. How to come out of this and prepare very well next year. हे बघा, बरेच मुलांचं असं घडते, ते बारावीला इवन झाल्यावर एक वर्ष ड्रॉप घेतात, नुसतं नीटची परीक्षा करतात का आपल्याला एम बी बी एसला सीट मिळावं म्हणून. आता ह्या मुलांनाही सांगितले ग, त्याचे दोन दोन अटेम्प्ट झालेले आहेत, पण त्याला यश मिळालेलं नाही आहे. आईवडिलांचा सपोर्ट आहे, त्यांचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आता इथे बारावी झालेला मुलगा म्हणजे तुम्ही काही लहान नाहीत, त्यामुळे आधी विचार करा, हो मला एम बी बी एस करायचं आहे का, मग किती वर्ष लागू देत आहे का, काही दुसऱ्याला तुमची जायची मनस्थिती आहे. आणि एकदा नीट पास झाला म्हणजे झालं नाही, पुढे परत एम बी बी एसचा आपल्याला माहीत आहे लांबलचक कोर्स आहे तो, आणि हे सगळ्याला आपली तयारी आहे का? एवढ्यात नाही, डॉक्टर झाल्यावर सुद्धा दिवस रात्र काम करावं लागते. नाही, आपल्याला तर करायचं आहे, माझं तर पॅशन आहे, असं असलं तर हरकत नाही आहे. आणि वर्ष दोन वर्ष गेली तरी का, म्हणजे काही झालं तरी at any cost, at any cost मला तर करायचं आहे.
आणि नाही का म्हणजे तुम्हालाही मनात डाऊट येतो, एवढा कॉम्पिटिशन आहे, ह्यूज सिलेबस आहे, मी करू शकतो का नाही. हे बघा, स्वतःला स्वतःवर विश्वास नाही म्हणजे तिथे संपते. नाही, काही झालं तरी मी मिळवणार आहे, दिवस रात्र एक करून का होईना अभ्यास करणार आहे, मिळवणार आहे. एवढी तुमची मेंटल तयारी असली की नक्की सिलेक्शन होते. तुम्ही बाकी कोणाचाही विचार करू नका, स्वतःकडे बघा. आणि एक तुम्हाला सांगू, आयुष्यात आयुष्यात स्वतःची सगळी काळजी, स्वतःचं केअर, स्वतः काही करायचं आहे तर ठरवायचं, हे स्वतः ठरवायचं असते. अगदी लहान असताना कळत नसताना ठीक आहे, आई वडील बघतात, ओके. पण एकदा आपण समंजस झालो, म्हणजे मेच्युरिटी आली, आपण अडल्ट झालो, मग हे पुढचं सगळं आपले स्वतःच्या हातात आहे. आपली जबाबदारी आपल्या हातात आहे, आपण दुसरेवर ढकलून चालत नाही. आता तुम्हाला याचा अन एल्डरली पर्सन सांगायचं असलं तर डॉक्टर झालं तरच आयुष्य आहे का? बाकी गोष्टीत कितीतरी लोक यश मिळवलेली आहेत का नाही? आधी मुळात बघा तुम्हाला कशाची आवड आहे, तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्याकडे जास्त लक्ष द्या, हे जास्त महत्त्वाचं आहे. नाही तुम्हाला आणि काही गोष्टीची आवड आहे ते त्याच्याकडे लक्ष दिला तरी चालते. आणि हे आपण दुसरं कोणालाही दोष देता कामा नये, आई वडिलांना सुद्धा. आई वडील पण काय करतात, अहो तुमची आवड आहे, तुम्हाला करायचं आहे म्हणून ते सपोर्ट करतात, ते त्यांची ड्युटी करतात. पण अभ्यास करणं, परीक्षेला बसणं, परीक्षा पास होणं, पुढे अभ्यास करणं, हे सगळं तुमच्या हातात आहे. त्यामुळे आधी स्वतःला टेस्ट करा, एकटं बसा एक दिवस, स्वतःला विचारा मला हे सगळं पेलेल का? परीक्षा ओके, हे झालं, परीक्षा पास झालं, मिळालं, पण पुढचंही सगळं मला पेलेल का? आणि at the end of the day मी तुम्हाला सांगू, आयुष्यात आपण आनंदी व्हायला पाहिजे, आनंदी राहायला पाहिजे, हे महत्त्वाचं. आणि ह्याच्यासाठी काही डॉक्टर झालो तरच मी आनंदी राहतो का?
हा विचार करायला पाहिजे. किंवा सगळे डॉक्टर्स आनंदी आहेत का? तुम्ही एखादा तुमचे फॅमिली डॉक्टर असेल त्यांना जाऊन भेटा, त्यांना विचारा सगळ्या गोष्टींचं आणि स्वतःचा निर्णय घ्या. आणि स्वतः निर्णय एकदा घेतल्यावर मात्र नंतर तर पुढे काय करायचं हे स्वतः निर्णय घ्यायला पाहिजे. असे कितीतरी एक्झाम्पल्स आहेत. पूर्वी आपल्याकडे मनीषा मस्कर म्हणून एक जिल्हाधिकारी होत्या, आता मुंबईला आहेत त्या, हां यू पी एस सी. त्या बारावी झाल्यावर मेडिकलला मिळालं होतं त्यांना, मेडिकल कॉलेजला गेल्या पण त्या, पण त्यांना आठ दिवसात कळलं हे काही मला आवडणारं क्षेत्र नाही. ते आल्या बाहेर, एल एल बीला ॲडमिशन घेतल्या, एल एल बी झाल्या, I A S झाल्या, हां कितीतरी वर्ष जिल्हाधिकारी म्हणून होत्या आणि नंतर आता त्या सेक्रेटरी आहेत मुंबईला. म्हणजे कशातही आपल्याला यश मिळते, पण निर्णय हा स्वतः घ्यायचा असतो. स्वतःला स्वतःचं आयुष्य कसं पुढे न्यायचं आहे आणि हे कळते हल्ली बरं काय. ॲटलिस्ट सातवी झाल्यावर मुलांना कळायला लागते, दहावी झाल्यावर तर कळतेच मला काय आवड आहे. हल्ली स्पष्ट सांगणारी मुलं आहेत. आई वडील दोघंही एवढे मोठे डॉक्टर असले तरी असं म्हणणारी मुलं आहेत, नाही मला एम बी बी एसला जायचं नाही, मला इंजिनिअरिंगला जायचं आहे किंवा आणि कुठले कोर्सला जायचं आहे, हे ते स्पष्टपणे सांगतात आणि आई वडील पण एक्सेप्ट करतात. त्यामुळे कंप्लीट स्वतःला अभ्यास करा, स्वतःला प्रश्न विचारा. आयुष्यात पुढे काही घडला तरी त्याला तुमचं तुम्ही जबाबदार आहात. आई वडील सुद्धा नाही आहेत. ते त्यांचं कर्तव्य करतात, पैसे भरतील, तुम्हाला सपोर्ट करतील करतील, पण जबाबदारी ही तुमची तुम्ही घ्यायची आहे. त्यामुळे स्वतःला विचारा मला काय करायचं आहे आणि त्याचे प्रमाणे पुढे जावा. मी म्हटल्यासारखं निवांत बसा. स्वतः आपण काय करतो माहिती का, आपल्याला बाकी सगळ्यांचं माहीत असते, जगात कुठे काय घडते, कोण ॲक्ट्रेस कोणाबरोबर तिचं लग्न होणार आहे, सगळं माहीत असते. आपण मात्र स्वतः बदल समजून घ्यायला कमी पडतो. त्यामुळे आज तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यावर ताबडतोब काय करा, स्वतःशी बोला, एकटं बसा, आईवडिलांना सांगा मला जरा स्वतःशी बोलायचं आहे, स्वतःचा निर्णय घ्यायचा आहे, म्हणून मला डिस्टर्ब करू नका. आणि स्वतः शांतपणे बसा.
मोबाईलसुद्धा नको तुमच्या जवळ हवं ते एक कागद आणि पेन पेन्सिल घ्या. तुम्हाला काय विचार येतात ते लिहून काढा. तुम्हाला काय करायचं आहे तर नक्की ठरवा. नाही काही झालं तर मी करणार आणि मला डॉक्टरच व्हायचं आहे, त्याच्याशिवाय काही नाही, असं असलं की ठीक, वेल अँड गुड. आणि एक प्रयत्न करा, दुसरा घ्या, तिसरा घ्या, हरकत नाही आहे. पण नाही आहे हे मला अवघड वाटते, हां मला दुसरे तरी इंटरेस्ट आहे, ते दुसरं काय करायचं तर ठरवा. इवन ग्रॅज्युएशन केल्यावर कितीतरी U P S C, M P S सीचे जॉब्स आहेत, चांगले अधिकारी बनू शकता तुम्ही, आयुष्यात आनंदी राहू शकता. पण निर्णय हा तुमचा आहे आणि at the end of the day we should be happy in life, तर महत्त्वाचं आहे. Have a good day.